जय भीम. माझं नाव आकाश जामनिक. आज मी एक आपल्यासमोर एक नवीन विषय घेऊन आलेला आहो. काही बोलण्याआधी आपण एक व्हिडिओ पाहू, ते पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल.
मग बाबासाहेबांचं नाव आहे जो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघालाय.
नाही, अनाथ होणार राहिला असेल असं नाहीये.
पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, माफी मागणार नाही.
भारत माता की जय, वंदे मातरम, शिवाजी महाराज की जय, बरोबर आहे.
मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या
मुद्दाम नाव डावलण्याचा वगैरे हेतू नाही.
माती काम करीन, पण बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता.
दरवर्षी भाषण देतो की तपासून बघा.
बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल.
दिलगिरी व्यक्त करतो मी.
मग बाबासाहेबांचं नाव आहे जो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघालाय. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी. मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसी, मी माती काम करीन, पण बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम. बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. 26 जानेवारी 15 ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही? एकतर मी त्यांना रिक्वेस्ट करायला जाणार होती की झाडं तोडू नका.
काल नाशिक येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त शासकीय कार्यक्रमामध्ये जो की संविधानावर आधारित होता, ज्या देशाला भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटना दिली, जी राज्यघटना 26 जानेवारी 1950 रोजी भारतामध्ये अंमलात आली, त्याच दिनाचं औचित्य साधून त्याच दिनाचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. पण त्याच दिवशी त्याच कार्यक्रमाला त्या संविधान निर्मात्याला डावलण्यात आलं. आपल्या भाषणामध्ये Girish Mahajan जाणीवपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना डावललं.
नाशिकमध्ये शासकीय कार्यक्रमामध्ये ते बोलत असताना त्यांनी आपला मनुवाद आणि संघाची विचारधारा हे दाखवून दिलेले आहे. ते संघाच्या शाखेमधील आहेत आणि त्यांचे जे विचार आहेत ते मनुवादी विचार आहेत, हे त्यांच्या या कृतीवरून लक्षात येते. त्यांनी जाणीवपूर्वक बाबासाहेबांचं नाव वगळलेलं आहे. कार्यक्रम सुरू असताना तेथेच वन विभागाच्या कर्मचारी माझ्या भगिनी दर्शनाताई सौपुरे आणि madhavi jadhav यांच्या लक्षात आलं की Girish Mahajanंनी जाणीवपूर्वक बाबासाहेबांना भाषणामध्ये वगळलेलं आहे, त्यांच्या नावाला डावलण्यात आलेलं आहे. तेव्हा त्यांनी तिथे आक्षेप नोंदविला. जेव्हा त्यांनी आक्षेप नोंदविला तेव्हा Girish Mahajanंच्या सांगण्यावरून, त्यांच्या इशाऱ्यावरून पोलिसांनी त्यांना घोषणाबाजी देण्यासाठी रोखलं. त्यांना आपल्यासोबत घेऊन चौकीमध्ये घेऊन गेले, त्यांच्यावर दमदाटी केली, त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. ज्या महापुरुषांच्या कार्यावर आधारित तो कार्यक्रम होता त्याच महापुरुषांचं नाव त्या कार्यक्रमामध्ये डावलण्यात आलं. याविषयी त्या दोन माझ्या भगिनींनी आक्षेप नोंदविला, आवाज उठवला. पण या मनुच्या विचारसरणीच्या संघाच्या हस्तकाने त्याचे संस्कार दाखवून दिले. त्यांना दाखवून दिले की ते बाबासाहेबांना किती मानतात. ते काल पण बाबासाहेबांचा विरोध करत होते, ते आज पण बाबासाहेबांचा विरोध करत आहेत. ते काल पण आंबेडकरांना घाबरत होते आणि आज ते पण बाबासाहेबांच्या पश्चात त्यांच्या विचारांना घाबरत आहेत. तसंही शासकीय प्रोटोकॉलनुसार शासकीय कार्यक्रमामध्ये महापुरुषांचे नाव, महापुरुषांचे फोटो, महापुरुषांचा सन्मान हा केलाच गेला पाहिजे. याविषयी शासनाचा प्रोटोकॉल असताना, शासनाच्या गाईडलाईन असताना Girish Mahajanंनी स्वतः त्या गाईडलाईन, तो प्रोटोकॉल पायाखाली तुडवलेला आहे. इतके वर्ष शासनामध्ये सत्तेमध्ये असणारे, जनप्रतिनिधी म्हणून स्वतःला सांगणारे, जेव्हा आपला मनुवादी विचार जनतेसमोर आल्यानंतर, आपला जो खोटा चेहरा आहे तो जनतेला समजल्यानंतर स्वतःचा बचाव करण्यासाठी आपण जाणीवपूर्वक असं केलं नाही, आपण जाणीवपूर्वक बाबासाहेबांचं नाव टाळलं नाही, अनावधानाने असे झाले असेल तर मी त्याची माफी मागतो असं म्हणून आंबेडकरी जनतेची थट्टा करत आहेत. आंबेडकरी जनता सोडा, पण ते बाबासाहेबांची सुद्धा थट्टा हे girish mahajan करत आहेत. त्यांना लाज वाटली पाहिजे. अशातच हे प्रकरण वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या कानावरती आले. त्यांनी लगेच माझ्या त्या दोन बहिणींशी संपर्क साधून घडलेल्या घटनेचा घटनाक्रम जाणून घेतला. त्यांनी लगेच आपल्या कार्यकर्त्यांना आदेश दिले गिरीश महाजनांवरती ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे नोंदवा म्हणून. जर पोलीस ते घेत नसतील, ते गुन्हे नोंदवत नसतील तर प्रकाश आंबेडकरांनी स्वतः कायदेशीर ड्राफ्ट तयार करून गिरीश महाजनांवरती गुन्हे दाखल करण्यासाठी ते स्वतः प्रयत्न करतील असा इशारा प्रकाश आंबेडकरांनी गिरीश महाजनांना आणि पोलीस प्रशासनाला दिलेला आहे. देश स्वातंत्र्य होऊन इतके वर्ष झाली तरी सुद्धा देशात जातीवाद संपलेला नाही आहे. जाणीवपूर्वक संघाचे कार्यकर्ते, संघाच्या विचारांचे नेते, संघाच्या विचारांचे लोक जे सत्तेमध्येच बसलेले आहेत ते सतत बाबासाहेबांचा अपमान करत आहेत. ते जाणीवपूर्वक बाबासाहेबांचा अपमान करत आहेत. त्यांना माहीत आहे की संघाच्या विचारांचे मनुवादी लोक हे बाबासाहेबांना कमी लेखण्यामध्ये अग्रेसर आहेत. ते नेहमीच बाबासाहेबांचा अपमान करत आलेले आहेत. त्यांचं स्वतःचं असं काही कर्तृत्व नसताना ते बाबासाहेबांना कमी लेखण्याचा प्रयत्न करत आहेत. गिरीश महाजनांना लाज वाटली पाहिजे. शेवटी ते संघाचेच कार्यकर्ते आहेत, त्यांची विचारसरणीच ही मनुवादी आहे आणि त्यांच्याकडून हीच अपेक्षा होती आणि त्यांचे विचार त्यांनी मांडलेले आहेत. मला लाज वाटते जे भाजपमध्ये आपले बौद्ध समाजाचे आंबेडकरी विचारांचे लोक आहेत त्यांनी लाजा वाटायला पाहिजेत की त्यांनी अशा girish mahajan सारख्या विचारसरणीचे लोक असलेल्या पक्षामध्ये ते काम करत आहेत. अरे लाजा बाळगा, जेव्हा समाजाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा तुमची गिनती ही गद्दारांमध्येच होईल, लढणाऱ्यांमध्ये नाही. गिरीश महाजनांना सपोर्ट करणाऱ्या आणि गिरीश महाजनांसारख्या गिरीश महाजनच्या पक्षामध्ये काम करणाऱ्या बौद्धांनी आणि आंबेडकरी अनुयायांनी या गोष्टीवर बोललं पाहिजे. त्यांनी याचा निषेध करून गिरीश महाजनांना याचा जाब विचारला पाहिजे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.